नमस्कार, muramba मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं की आरती वहिनी रमा आणि अक्षय जाऊन प्रॉमिस घेते की कितीही काही झालं तरी तुमच्या नात्यामध्ये तुम्ही तिसऱ्या व्यक्तीला येऊ देणार नाही. मी अक्षय हा आरती वहिनीला विचारतो, वहिनी तू हे काय बोलतेस, आमच्या नात्यामध्ये तिसरी व्यक्ती म्हणजे तुझ्या आणि अभिच्या नात्यामध्ये अशी कोणी तिसरी व्यक्ती आली आहे का? नाही हो अक्षय भाऊजी, असं काही नाही आहे. मी फक्त सहजच तुमच्याजवळून एक वचन घेतलं, कारण कसं आहे माहिती आहे, तुमच्यात भांडणं होतात पण तुम्ही दोघं एकत्र येतात, यालाच नातं टिकवणं म्हणतात. आणि मी तुमच्या नात्यामध्ये तिसरं कोणी आलेलं सहन नाही करू शकत आणि अशा वातावरणात तर मी बाळाला वाढवूच शकत नाही, म्हणून मी तुम्हा दोघांकडून वचन घेतलं. तरी अक्षयला हे सगळं बोलणं थोडंफार खटकत असतं, म्हणून तो आरती वहिनीला विचारायचा प्रयत्न करत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सीमाताई या आईआजींना बोलू लागतात, आईआजी आपल्याला आरतीसोबत बोलून घ्यावं लागेल, कित्येक वर्षानंतर तिची कूस उगवली आहे आणि या अवस्थेत तिला एकटीला आपण माहेरी कसं पाठवणार आहोत. तरी आईआजी बोलू लागते, मी खूप समजावण्याचा प्रयत्न केला पण आरती नाही समजून घेत आहे. तर त्यावेळी अभिशी बोलायचं का असा विचार करू लागतात. दुसरीकडे रमा आणि अक्षय आरती वहिनीला विचारू लागतात, काय झाले आरती वहिनी, तू असा विचार का करतेस आणि तू अचानक अशी का बोलायला लागलीस? तरी आरती वहिनी बोलू लागतात, काही नाही, आपल्या बाळाचा प्रेमावर विश्वास बसायला हवा ना, असं नातं तयार करा. कधीही आपल्या नात्याचा कंट्रोल हा आपल्या हातात असायला हवा, तिसऱ्या व्यक्तीच्या हातात कधीच देऊ नका. तसं जर झालं ना तर आयुष्यात खरंच सगळं अवघड होऊन जातं आणि असं होणार नाही हे मला माहिती आहे, कारण तुमचं दोघांचंही नातं हे एकदम घट्ट आहे. तर अक्षय बोलू लागतो, पण आरती वहिनी तू अचानक असं का बोलतेस आणि तू एवढी का रडतेस, सांग ना आरती वहिनी. तर आरती बोलू लागते, अभिने तर माती खाल्लीच आहे, त्याच्याजवळून आता माझ्या कोणत्याच अपेक्षा नाही आणि ना माझा अभिवर आता विश्वास आहे, असं बोलून आरती वहिनी खूप रडत असते. तर अक्षय आणि रमाला हे तिचं बोलणं ऐकून धक्का बसलेला असतो. तर दुसरीकडे आई आजी आणि सीमाताई बोलत असताना रमाकांत काका येतात आणि बोलू लागतात, त्याला समजवायला सांगणार आहात का, त्याला काळजी तरी आहे का त्याच्या बायकोची? तरी आरती हे सगळं बोलली आहे हे मलाही मान्य आहे, कारण अभि आजकाल खूप बदलला आहे. जर अभिच्या वागण्यात मला बदल जाणवतोय, मला त्रास होत असेल तर आरतीला किती त्रास होत असेल याचा मी विचारही करू शकत नाही. ती बिचारी आरती सगळं सहन करते आहे. त्यातही दुःखाची गोष्ट ही की आरतीला या दिवसात हे सगळं सहन करावं लागतंय. तरी सीमाताई बोलू लागतात की आपण अभिशी बोलूया का? तरी आई आजी बोलतात, अभि काही लहान नाही आहे. तितक्यातच अभि तिथे येतो. तरी अभि त्यांना विचारू लागतो, काय झालंय, तुम्ही माझ्याबद्दलच काही बोलत होता का? तरी अभिचे वडील बोलू लागतात, वहिनी तुम्हाला पाहिजे होतं ना बोलायला, घ्या आता बोला बघू काही फरक पडतोय का? तरी सीमाताई बोलू लागतात, अभि प्लीज ऐकून घे ना. तेव्हा अभि बोलू लागतो, काय बोलत होता तुम्ही माझ्याबद्दल, काय झालंय नक्की? तेव्हा सीमाताई बोलू लागतात, अरे अभि आरती माहेरी जाते माहीत आहे का तुला? तेव्हा अभि बोलतो, नाही माहीत. तेव्हा अभिचे वडील बोलू लागतात, घ्या इथून सुरुवात आहे. तर दुसरीकडे आरती वहिनीला अक्षय आणि रमा बोलू लागतात, काय झाले वहिनी, अभि असं काय झाले, अभिच्या हातून काही चूक झाली आहे का? तेव्हा आरती वहिनी बोलू लागते, नाही नाही, अभिच्या हातून कधी काही चूक होते का? नाही, अभि एकदम मस्त आहे, खूप छान आहे आणि खूप छान आयुष्य जगतोय तो त्याचं, त्यामुळे माझीच काहीतरी चूक होते आहे. आणि कसं आहे माहिती आहे, माझ्याच लाईफमध्ये काहीतरी चुकीचं घडतं आहे.
कारण किती दिवस झाले हे सगळं माझ्या लाईफमध्ये सुरळीत आहे सुरळीत आहे हे दाखवण्याचा मी खूप प्रयत्न करते, सगळं छान चाललं आहे तसं दाखवत आले, पण नाही, आता मला ह्या गोष्टीचा खरंच कंटाळा आला आहे. ज्या गोष्टीची मी इतकी वर्ष वाट पाहिली तो क्षण आता जवळ आला आहे आणि तो मी जगते आहे. हे स्वप्न मी कित्येक वर्षांनी पाहिलं, ते स्वप्न आज कुठेतरी पूर्ण होते, पण या स्वप्नामध्ये अभि कुठेच नाही आहे, कुठेच माझ्या आजूबाजूला तो दिसतही नाही आहे. अभि फक्त त्याच्या स्वप्नांमध्ये रंगून गेला आहे. अभिला फक्त दुसऱ्यांची काळजी आहे. असं बोलून आरतीवहिनीची खूप चिडचिड होऊ लागते आणि ती खूप रडतही असते. तरी अक्षयला आरतीवहिनीची काळजी वाटू लागते. अक्षय बोलू लागतो, आरतीवहिनी तू एवढं टेन्शन नको घेऊस, नको एवढी रडूस, स्वतःला त्रास होईल. तर दुसरीकडे अभिला सर्वजण समजावत असतात तरी अभि बोलतो, पण आरती माझ्यामुळे जाते का? तुम्ही असा विचार तरी कसा करू शकता? हा निर्णय तिने परस्पर घेतला आहे आणि मी तर तिची पूर्ण काळजी घेत होतो. तरी अभिचे वडील बोलतात, अभि हे तुला बोलताना काहीच वाटत नाही का रे? अरे तू आणि आरतीसोबत नातं शिल्लक तरी ठेवलं आहेस का? मला अभि खरं खरं सांग, एवढ्या दिवसात तू कधीतरी आरतीची विचारपूस केलीस का? तिच्याजवळ बसलास का? अरे तू तर तुझ्या विश्वात रम्य झालेला आहेस. अरे तुझ्याकडून ही अपेक्षा कधीच नव्हती रे. तरी अभि बोलू लागतो, असं काही नाही आहे, हा निर्णय तिने परस्पर घेतला आहे, माझा यात काहीच हात नाही. तरी अभिचे वडील बोलू लागतात, तेच तर, अरे तुला माहीत पण नाही आहे आरतीची परिस्थिती किती नाजूक आहे, तुला त्याचं काही पडलेलं नाही आहे. अरे कित्येक वर्षानंतर ती हे क्षण अनुभवते, पण तू तिच्यापासून दूरच आहेस. तर दुसरीकडे आरतीही रमाला बोलू लागते, रमा तुला माहिती आहे का, माझ्या बाळाने जेव्हा पहिली हालचाल केली ना त्यावेळी मी फक्त एकटी होती. कारण का माहिती आहे, अभि बाहेरच्या लोकांमध्ये बिझी होता. कारण कधीकधी लोकांना चक्कर येत होती, कधीकधी त्यांना राग येत होता, कधी त्यांची चिडचिड होत होती, तर कधी त्यांना बरंच नसायचं. आणि हे कोणामुळे झालं? तिसऱ्या व्यक्तीमुळे. आणि म्हणूनच मग ते तिसऱ्या व्यक्तीमुळे आपल्या आयुष्यात दुरावा निर्माण होतो आणि तुमच्या नात्यात तो दुरावा मला नको आहे. तर दुसरीकडे अभि बोलू लागतो, अ बाबा तुम्ही माझ्यावर असं कधी ओरडलाच नव्हता. त्यावेळी ते बोलू लागतात, हो तीच तर मोठी चूक केली ना मी, जर मी ती चूक केलीच नसती ना तर आज तुला नात्यांची किंमत कळाली असती अभि. त्यावेळी अभि बोलू लागतो, बाबा तुम्ही असं नका बोलू प्लीज. त्यावेळी अभिचे वडील अभिला बोलू लागतात, नाहीतर काय करणार आहेस तू? त्यावेळी अभि बोलू लागतो, मी इथून निघून जाईन. त्यावेळी अभिचे वडील बोलतात, हेच हेच पळकुटेपणा आजपर्यंत हा करत आला आणि हिच्याजवळ दुसरी अपेक्षा काय करणार आहोत? त्यावेळी अभि बोलू लागतो, आजपर्यंत तुमच्या होला हो देत होतो, हाजी हाजी करत होतो, त्यावेळी तुम्हाला मी हवा होतो आणि आज मला माझ्या मनासारखं वागायचं आहे तर ते तुम्हाला पटत नाही. अहो मला मन नाही आहे का? मी माझ्या मनासारखं नाही का जगू शकत? तुम्ही जरा तरी विचार करा ना. त्यावेळी सीमाताई बोलू लागतात, अभि सांभाळून बोल, तू कोणाशी बोलतोयस माहिती आहे का? तू तुझ्या वडिलांशी बोलतोयस. त्यावेळी अभि बोलू लागतो, मग यांना ते कळायला हवं ना, माझं आयुष्य आहे, मला माझं आयुष्य माझ्या पद्धतीने जगू द्या, मला हक्क आहे माझ्या मनासारखं जगायचं. तरी अभिचे वडील चिडून बोलू लागतात, अभि मी कुठे नाही म्हटलो आहे रे तुझं आयुष्य तुला जगायचा हक्क नाही आहे, पण एक लक्षात ठेव, ज्या मुलीशी तू लग्न केलंयस, जिच्याला जिला आपल्या आयुष्यात आपण घेऊन येतो ना, त्या मुलीसोबत जगा, खुशाल जगा, आम्ही नाही नाही म्हणत आहोत.
त्यावेळी अभि बोलू लागतो, नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा, कारण हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे. मी किती प्रेशरखाली येऊन जगतोय, मी कसं आयुष्य जगतो याचे तुम्हाला भानही नाही आहे आणि हे सगळं फक्त तुम्ही विचार करायला हवं, तुमच्यामुळे झालं आहे असं बोलून अभि तिथून निघून जातो. दुसरीकडे आरती वहिनी ही रमा आणि अक्षयला बोलू लागते की मला जान्हवी वहिनीने सांगितलं की अथर्ववरून तुमच्या दोघांमध्ये वाद होत आहेत, पण खरंच सांगते, तुला जर अथर्व आवडत नसेल तर त्याला रव रेवाही आवडत नाही. तसंच माझंही आहे गं, मला रेवा अजिबात आवडत नाही, मलाच काही या घरात कोणालाच आवडत नाही. आणि तसं बघायला गेलं तर त्या रेवामुळेच माझ्या आयुष्याचं नुकसान झालं आहे. मला का ते कळत नाही आहे या घरात आपण रेवाला का ठेवलं आहे. रेवाचं आणि अभिचं नातं एकदम खूप छान बहरत चाललं आहे, त्या दोघांचं खूप छान पटायला लागलं आहे. त्यांच्या लेखी माझी काही किंमत नाही आहे, तिच्यासमोर अभिला मी शून्य आहे आणि तिला तो जास्त महत्त्व देतो आहे आणि हे मला नाही सहन होत आहे गं. आणि आमचं नातं आता हळूहळू बदलत चाललं आहे. या गोष्टी मला खूप त्रासदायक वाटत आहेत आणि म्हणूनच मला इथून जावंसं वाटतंय. अक्षयला हात जोडून बोलते, कितीही काही झालं तरी तुमच्या नात्यात तुम्ही तिसऱ्या व्यक्तीला घेऊ नका आणि आता माझे बाबा गाडी पाठवणारच आहेत तर मला आता जा निघायला हवं. तर मी आरतीही निघण्याची तयारी करत असते. तर दुसरीकडे अक्षय आणि रमा हे जान्हवी वहिनीला बोलू लागतात, नक्की नेमकं काय घडलंय सांग ना जान्हवी वहिनी. तर जान्हवी वहिनी बोलतात, मला सगळं आरतीने सांगितलंय पण मी तुम्हाला नाही सांगू शकत कारण आरतीने मला तशी शपथ घातली आहे. पण हे जर तुम्हाला शोधून काढायचं असेल तर तुम्हाला ते शोधावं लागेल आणि एक लक्षात ठेवा, हे जे घडतंय ते आपल्या घरात आलेल्या बाहेरच्या व्यक्तींमुळे. तर जान्हवी ही रमा आणि अक्षयचा हात हातात घेते आणि बोलू लागते, प्लीज मला तुम्ही वचन द्या की तुमच्या नात्यामध्ये अशी तुम्ही फूट पाडू देणार नाही. तरी अक्षय आणि रमाही जान्हवी वहिनीच्या बोलण्याचा विचार करू लागतात की आरती वहिनी जे बोलले होते ते जान्हवी वहिनी बोललेली असते, त्यामुळे त्यांनाही खूप भीती वाटू लागते की नक्की काय चाललं आहे. तर दुसरीकडे आरतीने सगळी जायची तयारी केलेली असते, त्यावेळी सर्वजण आरतीचा निरोप घेत असतात. त्यावेळी आई आजी बोलू लागतात, आरती बाळा पुन्हा एकदा विचार कर ना, नको ना गं अशी सोडून जाऊस. त्यावेळी आरती वहिनी बोलू लागते, नाही आई, मला खरंच माझ्या आईची खूप आठवण येते. त्यावेळी सीमाताई बोलू लागतात, आरती स्वतःची काळजी घे आणि पाणी भरपूर पी बाळा आणि आम्हाला फोन करत राहा. त्यावेळी आरतीही हो असं बोलते आणि त्यांना मिठी मारते. तर त्यानंतर आरतीही बाबांजवळ येते आणि रमाकांत काकांना बोलू लागते, बाबा तुम्ही स्वतःची काळजी घ्या. त्यावेळी रमाकांत काका बोलू लागतात, आरती बेटा तुला आज इथून जावं लागतंय, मला खरंच खूप वाईट वाटतंय आणि ज्या गोष्टीमुळे घडलं आहे त्या गोष्टीसाठी मी तुझी माफी मागतो. तर मी आरती बोलू लागते, बाबा तुम्ही खरंच माफी मागू नका. अभि ह्या आरतीला बोलतो, मग मी माफी मागू का? मी माफी मागितल्यानंतर तरी तू इथे राहशील का? तर मी आरती बोलते, नाही अभि, अरे मी आईला बोलली आहे आणि तसंही पहिलं बाळंतपण हे माहेरीच होतं ना, म्हणून मला जावंसं वाटतंय. तर मी अभि बोलतो, मग मी पण तुझ्यासोबत यायला तयार आहे. ते ऐकून आई आजी अभिजवळ पाहू लागतात. तरी आरती बोलते, नको रे अभि, अरे तू तिकडे आलास तर इकडे बिझनेस आणि बाकीची तुझी इतर कामं तर आहेतच ना महत्त्वाची, मग नको, मी निघते आता. असं बोलून आरती निघणारच. त्यावेळी अभि ह्या आरतीला बाजूला घेऊन येतो आणि बोलू लागतो, आरती मला खरं खरं सांग काय झालंय, तू अशी का वागतेस, मग आपल्या बाळाची शपथ आहे. तरी आरती बोलू लागते, अभि प्लीज आपल्या बाळाला यामध्ये घेऊ नकोस. त्यावेळी अभि बोलतो, मग सांग ना आरती, काय झालंय? माझी काही चूक झाली आहे का? ती झाली असेल तर मी स्वतःला सुधारेन, पण तू इथून जाऊ नकोस. त्यावेळी आरती बोलू लागते, काय बोलू अभि, अरे पहिल्यासारखं काहीच राहिलं नाही आहे. आता मी तुला आवडत नाही, आपलं नातं जुनं झालं आहे आणि तसंही माझ्यासोबत तुला काहीच इंटरेस्ट नाही आहे. आता तुला दुसरी माणसं आवडायला लागली आहेत आणि अशा वातावरणात मी माझ्या बाळाला कसं वाढवणार सांग ना अभि. एक वेळ बाळ नसतं तर मी विचार केला असता, पण आता नाही. मी ह्या माझ्या बाळाला अशा वातावरणात नाही वाढवू शकत आणि मी येथे नाही राहणार, असं बोलून आरती निघून जाते. अभिला या सगळ्या गोष्टीचा खूप धक्का बसलेला असतो. तर पुढील भागात पाहायला मिळतं, रमा आणि अक्षय बाहेर जात असतात. त्यावेळी अक्षय रमाला बोलू लागतो, अगं रमा किती वेळ वाट बघतोय मी तुझी. त्यावेळी रमा बोलते, आलेच आ. त्यावेळी ते अथर्व बोलू लागतो, तू वाट बघ आणि मी वाट लावतो, असं बोलून तो खाली गोट्या टाकतो आणि रमा येतच असताना त्या गोट्यांवरून रमाचा पाय घसरतो. रमाचा तोल जाणार इतक्यातच अक्षय धावत येतो आणि रमाला पकडतो आणि हे सगळं अथर्व लांबूनच पाहतो. त्यावेळी अथर्वच्या लक्षात येतं की आपण कितीही काही केलं यांचं नातं काही तुटणार नाही, म्हणून तो पुढचा प्लॅन करत रमा आणि अक्षयजवळ येत बोलू लागतो, कुठे बाहेर निघालाय का? तवी अक्षय बोलतो, हो, आज जरा बायकोसोबत बाहेर फिरून येतो. तवी अथर्व बोलू लागतो, पण मी पण येतो ना. तवी अक्षय बोलतो, नाही नाही, आजचा दिवस फक्त बायकोसाठी आहे. तवी अथर्व बोलतो, पण मी घरात राहून खरंच खूप बोर झालो आहे, म्हणूनच म्हणतो की मी तुमच्यासोबत येतो. तवी रमा बोलू लागते, नाही अथर्व, आम्ही दोघंच जाणार आहोत. तवी रमा तिथल्या गोट्या घेते आणि अथर्वच्या हातात देत बोलू लागते, हे गोट्या घे आणि आपल्या पार्थसोबत खेळ. तवी अथर्व रमाजवळ पाहतच बसतो. तर अथर्वच्या समोर रमा ही अक्षयचा हात पकडते आणि निघून जाते. तर अथर्व त्या दोघांजवळ रागाने पाहून त्या हातातल्या गोट्यांजवळ पाहू लागतो. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.